कुटुंबाला न्याय, आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा.
धुळे तालुक्यातील कुसुंबा या ठिकाणी 10 वर्षीय बालिकेवर 53 वर्षाच्या नराधमानं लैंगिक अत्याचार केल्याची घटना 2 दिवसांपूर्वी घडली होती. या प्रकरणी तालुका पोलिसांनी तात्काळ मुख्य आरोपीला अटक केली. मुख्य आरोपीच्या नातेवाईकांकडून पीडित बालिकेच्या परिवाराला धमकवण्यात येत असल्याचा आरोप नागरिकांकडून आणि नातेवाईकांकडून करण्यात आलाय. यामुळे त्यांना देखील तात्काळ अटक करून मुख्य आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी. सदरची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी. या केसमध्ये तपास अधिकारी म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात यावी. तपासामध्ये कोणत्याही प्रकारच्या उणिवा ठेवण्यात येऊ नये. सरकार पक्षातर्फे उत्तम विधिज्ञांची नेमणूक करण्यात यावी. पीडित कुटुंबाला शासनाकडून योग्य ती मदत मिळावी. विविध मागण्यांचं निवेदन पोलीस प्रशासनाला यावेळी देण्यात आलंय. दरम्यान यावर सकारात्मक प्रतिसाद देत तात्काळ इतर आरोपींना देखील अटक करण्याचं आश्वासन पोलिसांनी दिलंय. यावेळी पीडित कुटुंबासह कुसुंब्यातील शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही कुसुंबे गावातील सर्व दलित बौद्ध समाज बांधव या ठिकाणी निवेदन देण्यासाठी SP साहेबांना देण्यात आला आहे की कैलास पंडित चव्हाण हा कुसुंब्याचा रहिवासी असून त्यांनी एका 10 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला जीवे ठार मारण्याची तिला धमकी दिलेली होती. आम्ही त्याच प्रकारे आम्ही तालुक्याला, धुळे तालुक्याला आम्ही निवेदन द्या, गुन्हा दाखल केलेला आहे आणि SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. कठोर ती शासन झाली पाहिजे अशी सर्व ग्रामस्थांची, सर्व समाज बांधवांची अशी अपेक्षा आहे की न्याय त्या पीडित महिलेला, त्या मुलीला मिळायला पाहिजे, अशी सर्वांची आमची मागणी आहे.
कठोर कारवाई झालेली पाहिजे.
या प्रकरणातील काही
मुख्य आरोपी कैलास पंडित चव्हाण आहे आणि सह आरोपी हे दोघं आरोपी आहेत. त्याच्यातला मुख्य सह आरोपी हे मोकाट फिरत आहेत आणि त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली गेली नाही आहे, त्यांच्यावर शासन झालेलं नाही, ते मोकाट मोकाट फिरतायत. तर त्यांना लवकरात लवकर तात्काळ अटक झाली पाहिजे अशी सर्व ग्रामस्थांची, समाज बांधवाची अपेक्षा आहे आणि पीडित मुलीला न्याय मिळालाच पाहिजे.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.